इयत्ता दुसरी कवितेचे नाव मंगळावरची शाळा. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचेही ओझे खांद्यावर नसते, पुस्तकाचेही ओझे खांद्यावर नसते. संगणक पेटीच वर्गात असते, संगणक पेटीच वर्गात असते. शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. मुलांपाशी असते संगणक डबी, मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी, तिच्यात असते सगळी खुबी. इतक्यात तबकडी चमकू लागली, इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली, मुलांना घेऊन भुरकन गेली.
Thank you very much.